नाशिक ग्रामीण विशेष पोलीस पथकाच्या कारवाईत लाखोंचा गुटखा जप्त। माननीय पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांचे आदेशान्वये अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन करण्यासाठी मालेगाव विभागात पेट्रोलिंग फिरत असताना हेमंत पाटील, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, नाशिक ग्रामीण यांना मिळालेल्या गुप्त बातमीची खात्री करण्यासाठी पथक गेले असता मालेगाव तालुक्यात धुळे जिल्ह्यातून वाहनाद्वारे गुटखा वितरण करणाऱ्या दोघांना विशेष पोलीस पथकाने अटक केली। नाशिक जिल्ह्याच्या सीमेवरील डोंगराळे गावी पोलिसांनी केलेल्या या कारवाईत वाहन व विविध प्रकारचा पानमसाला व गुटखा असा 5.5 लाख रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला आहे। धुळे जिल्ह्यातून मालेगावी मोठ्या प्रमाणात गुटखा तस्करी होत असल्याची माहिती विशेष पोलीस पथकास मिळाली होती। त्यांनी धुळे नाशिक जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या डोंगराळे गावाजवळ सापळा रचला। याच दरम्यान कुसुंबा मालेगाव रस्त्याने संशयास्पद जाणारे MH 19 X 7817 हे वाहन पोलिसांनी तपासणीसाठी थांबविले। या वाहनाची तपासणी केली असता त्यात मोठ्या प्रमाणावर गुटखा व विविध प्रकारचा पानमसाला आढळून आला। हा गुटखा साठा मालेगाव सह परिसरात किरकोळ विक्रेत्यांना विकला जात असल्याची माहिती प्राथमिक तपासात समोर आली। या संदर्भात विशेष पोलीस पथकाचे पोलीस कर्मचारी विजय वाघ यांनी तालुका पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी कैलास भगवान जिरे वय 53 राहणार इंदिरानगर कुसुंबा व संजय मुरलीधर शिंदे वय 57 राहणार कुसुंबा या दोघांना अटक करून त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे। पोलीस उपनिरीक्षक सुजित पाटील हे तपास करीत आहेत।